जायची तयारी चालू आहे.
दवाखान्यात.
ओ चिंकडू चंबल का डाकू डाकू आहे तू, तू डाकू आहे माझ्या. हा घेऊ तुला घेऊ. आज सकाळपासून बोर आहे बाबा, पडल्यापासून बोर झाली. ते परी मस्त वाटतंय का? हे बघा, हे दिवा सोडलाय. रे बा, पाणी लोट थोडा जाऊ त्याला दिव्याला. हा ये हिला पकडा तुम्ही. हा तर आता विषय काय माहिती का? हा तर चला मी काय करतो आता, इकडे अंगणवाडी नाही आहे बघा, इकडे दवाखान्यात जाऊन इंजेक्शन द्यायला लागतात. आणि मला पण निघायचं पटकन दिवशी. तर आई जाता जात आहे, रामभाऊ जातोय, रोहिणी जाते, सगळेजण चालले ते. आणि सगळे चालले तुम्ही दोन गाड्या घेऊन चाललेत. हां म्हणजे चार चार इंजेक्शन द्याय. माझी आई दिसते का तुम्हाला? हिनं त्या दिवशी काय केलं माहिती का? आम्ही लोणावळ्याला गेलतो का, या आळंदीला सगळ्यांना घेऊन गेली. गेली की नाही तू?
मग तुला ने जा ना तुम्ही आता, तुम्हाला आता
जा ना तुम्ही, म्हणजे आमच्या दोघांना सोडून जा, तुम्हाला काही वाटलं नाही का?
तुम्ही आम्हाला सोडून गेलेले तुम्हाला काही वाटलं नाही का?
मग लोणावळ्याला तुम्हाला यायचं होतं का?
मग
तर सांगायचं ना, मग नेलं असतं तुम्हाला पण लोणावळ्याला. हां तर इकडे बघा. ए सानू हाय कर.
हाय कर हाय कर हाय कर, चल मी बसतो तुला तिकडं. हाय कर तिकडं, हाय कर.
हां तर आम्ही सगळेजण जातोय आता आळंदीला. सगळेजण म्हणण्यापेक्षा कोमल, मी, हे दोन पोरी आणि यांची फॅमिली पूर्ण. कारण की काय विषय की हे पहिले जाऊन आलेत आळंदीला. ऐ ऐ ऐ हिरोईन, ऐ हिरोईन, हे काढायचं का तुला? बस का बस. ते खाऊन घे हातातलं पहिले, पहिले खाऊन घे सगळं, सगळं खाऊन घे.
खाऊन घे. हा
हा
थांब थांब थांब, बसवतो नानाला, बसू दे पुढं, मग तू बस. तुम्ही दोघी पण बस.
चला
जाऊ दे राहू दे ना, हीच कशाला
बाय पिऊ. मी टू व्हीलरवर जाणार आहे, कारण गाडीमध्ये एवढे जण बसणार नाहीत. मी आणि रवी भाई आम्ही दोघं जण टू व्हीलर येतोय, बाकी जण येत आहे सगळेजण. चला चलायचं तुला परत का बरं?
मी नाही
तर लागेल
आणि तुमच्या माहितीच तो आज रविवार आहे ना, आज शेवटचा रविवार आहे, श्रावण महिना उद्यापासून चालू होते.
आता आता तुम्ही देवाला चालले ना, तुम्हाला संध्याकाळ काही जमत नाही बरं.
हा
हा ठीक आहे ना.
काही खायचं नाही आता एक महिना.
जमत जरी असलं तर गुपचूप करायचं मग.
हा
<laughs>
रविवार रविवार आहे आज. आज अजिबात आता एक महिना तुम्हाला काही नाही. हा हा
हम्म चल ना कोमल, चाल व्हाय ना समोर.
मंगळवार येते ना ते आजीला येऊन द्या ना. आजी कुठे गेली?
आजी लय दमाने ते का आले आजी? चला ना आजी.
हा म्हणा हो.
हो, जाऊ दे, आशा लागते माणसाला.
आळंदीला आजीची इच्छा आहे का? हो, आजीची खूप आहे बाबा इच्छा. ते प्रत्येक वेळेस घरी राहता बिचारे, जाऊ दे ना रवी दे गाडी ती बसलेत बदल.
त्या दिवशी माहिती का गाडीत बसलेल्या होत्या दिवसभर, काय म्हणे माहिती का, म्हणे म्हणे इथं कोण नव्हतं असले नदीत टाकून द्या, म्हणजे त्या गद्दरल्या होत्या ना बसू बसू.
त्यांच्या त्रासामुळे नको वाटतं आपल्याला. हा ना, त्या तशा बोलल्या तुम्ही होत्या ना.
अहो नदीत टाकून द्या म्हणे मला, माहित का तुम्ही बाहेर नेतच नाही ना.
नाही आई, त्या तशा रागावत म्हणल्या होत्या.
नाही नदीत टाकून द्या म्हणे.
बापरे, बरीच डेंजर आहे आजी. त्यांनी म्हणतात बसले तर आजी तिकडून यायल्यात. हा, आणि इकडे पिऊ चालली. पिऊ बाय कर बाळा. हा बाय करती पिऊ.
नाही पण व्हीलचेअर असली ना तर मग तिथल्या तिथे हे करतात.
नाही, एक व्हीलचेअर घेऊन टाका मला वाटते.
हा नाही, मी लावलंय ते बघा, बघू एखादी व्हीलचेअर.
चप्पल सोडली तिने खाली. हा सानू चप्पल बाय. चला मित्रांनो, निघतो आम्ही आळंदीला आणि मग तुम्हाला भेटतो. सानू ए परी, तू कुठं आलीस ग? तर परीवर ध्यान ठेव. तर आम्ही आलेलो आहे इंद्रायणी नदीजवळ. इथं पाय वगैरे धुवायचे ते बघा, किती छान नजारा आहे, मस्त आहे, खूप छान. ये सुदर्शन, धुंदू पाय. चल आपण
फुलवाती दीदी हिच्यात टाकून देते मोबाईल.
चल कोमल,
हा ते धर. वॉटर बॅग दे का? साडी आणली
लेकरा लेकरा ध्यान ठेवा. परी इकडे येऊन उभा राह. चल जा तुम्ही या जाऊ.
झाला आधी.
इकडे ये परी, माझ्याकडे इकडे येऊन उभा राहा. चल सानू इकडे या. पिऊ कोण परेशान झाली का? आणि इकडे तिला माझ्याकडे. ते परी मस्त वाटतंय का? हे बघा, हे दिवा सोडलाय. रे बा, पाणी लोट थोडा, जाऊ त्याला दिव्याला.
पाण्यात दे ना. तिला धर, तिला धर.
हा ये, हिला पकडा तुम्ही. ती तशीच करते ती, ती आज अंगात जाऊन राहिली, मला समजानच काय झाली तिला.
नाही नाही, ती आम्हाला ओळखतच नाही.
वरती हो चल, वरती हो चल, मम्मीकडे जा तुझ्या.
वय वरती वरती वय चल.
हो हिला घ्या वहिनी.
बाहेर निघू वाटेना आता.
हा
थांब रे, थांब, तिच्या हात पाय धुऊ दे.
दोघी बाहेर येणार.
थंड पाणी लागायला ना ते.
थांब ना.
आता परीचं काही समजाय ना, ती असं काऊन करायला लागली काहीच समजाय ना तिचं, हटकून करायली का काय. आज अंगात आल्यावरच करायला लागली ती.
इकडे तोंड धुवायचं का तुझं?
चला मग खाली जाऊया थोडं पाण्यामध्ये तिथपर्यंत.
ए बाबा, पाणी भरपूर आहे. नाही इकडं इथं इथं आहे.
रे
रडू नाही.
चला चल, घाल चप्पल घाल.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
कशी उडी मारायची
एवढं का रडतीये?
सानू सानू डुबल, सानूला डुबवलं.
चला
परी काय ती काय म्हणते मला आणि परीला खेळायचं.
घाल चप्पल घाल.
का आलं?
अगं बोल ना काही, इकडे बाय, इकडे बघ, बोल ना काहीतरी. नमस्कार कर सगळ्यांना.
कोणत्या डब्यात ठेवलंय? काय रे?
केला नमस्कार. हा हा, तिला पोहे आवडतात खूप खूप, म्हणजे खूपच आवडतात. ते तिखट पोहे चांगली खाते ती. नाही बाळा, दहा महिने कंप्लीट, अकरा महिने चालू होईन आता काही दिवसांनी.
ते सगळं आवडते तिला.
हां, तिला काय आवडत नाही असं विचारा. आपण जे खात असतो ते तिला पाहिजे असतं, नाही का बा? हम्म. आज डोस द्यायला जायचं बाबा, डोस द्यायला हे चला म्हणताय, पण मला काही इच्छा नाही इकडे सोबत जायची, कारण की आज सोमवार, अजून एक दोन दिवस बाकी आहे, एक दोन दिवस आणि जाऊ शकतो आपण. चला चला चला, काय दे काढ. हे बघा, हे सोया चंक्स आज करणारे कोमल. तुला खायचे का बा सोया चंक्स खायचे का तुला?
हा, ते जड असतं पचायला. ते काय काही खाती का ग? काही खाती तू? काय खाती?
इकडे पिऊ, चल पिऊ माझ्याकडे, ये इकडं. परी हां, ही ही चड्डी सगळ्या लेकरांनी घातली आमच्या घरातल्या.
ही चड्डी परीपासूनची. परी, रुद्र, देवा, अंशिका ही पाचवी. आता फक्त ती तू राहिली.
याच्यात लेकराचा दोष नाही, याच्यात तुमचा दोष आहे.
नाही हो, काय दोष आहे?
एवढं घासून थोडी वापरत असते कपडे.
मग आता चांगली फाटली नाही तर वापरतो आम्ही लेकरांना.
खायचं का बेटा तुला? हे पिऊ,
हा, गॅस उजवते.
खायचं तुला? तुला खायचंय का?
मी नाही बनवत, जा. मी नाही बनवत, मी नाही बनवणार.
हे रोज आहे बरं का, एवढं डोकं लावा लागतं एवढीला.
हा,
हां, फोडून दे म्हणते ती. का ग हे हिरोईन? हा पिऊ बा,
गोल फिरली का? त्या जागेवर आली.
खायचं नाही बा, खायचं नाही.
तू तू
बऱ्याचशा लोकांना वाटते कोमल की माझं प्लेन मिस झालेलं नाही आहे, कारण त्यांना असं वाटतं की मी रवी बाहेर सोडायला गेलतो प्लेननं. तुला काय वाटतं याच्यावर?
नाही, तुम्ही गेलते ना दोघ जण रवी भैया, कसं रवी भैया तुम्हाला सोडवायला आले होते.
काय करा सांगा आता बरं, तुम्ही असं बोलला तर सांग.
अर्धा तासांनी फक्त हे झालं, अर्धा तास जावं लागतं. आणि
तर बरेचसे जण मला कमेंट करत होते तसे, म्हटलं असं क्लिअर करून टाकावं की
आता बाहेर जायचं म्हटल्यावर
काय असतं ना, दहा पंधरा दहा दहा पंधरा मिनटं म्हणजे ट्रॅफिकमध्ये गेले पंधरा मिनटं आणि तेव्हा ती बोर्डिंग बंद झाली आणि मग प्लेनमध्ये घेतलं नाही आम्हाला. म्हणलं की जा तुम्ही आता, तुमचं प्लेन मिस झालेलं आहे, तुम्ही पुढच्या वेळेस या. म्हटलं ठीक आहे, कारण की तिचा पर्यायच नव्हता ना. या पोह्यासाठी आहे का, तिचा पर्यायच नव्हता. तर असा सगळा विषय हे चालूच असतोय बघा, काय करावं काय करावं समजत नाही. एखाद्या वेळेस होत असतं माणसाकडून आणि ती गलती झाल्याशिवाय पुढं माणूस सुधरत नसतं ना, नाही का?
गलती झाल्याशिवाय
हां, गलती झाली झाली ती मान्य करतो आम्ही. बस आई बस, एवढे पोहे खावायला दिला.
खाऊ राहिली ती.
परीला आता होमवर्क चालू झालेला आहे डेली आणि ते
आज दे, आज देते ना, शनिवार रविवार नाही देत.
हम्म, ते डेली पण कोमल तिचा होमवर्क पूर्ण करून घेत नाही आहे. आता त्यावर आपण काय केलं पाहिजे तू सांग आता.
काय हो कमल नाही घेत,
केव्हा घेतला तो सांग ना मला पूर्ण करून.
एक एकदाच दिला आतापर्यंत.
हा, त्या दिवशी पण घेतला नाही ना मग तू.
आता पहिल्यांदा जरा जडच जाईल ना.
असं नसतं कोमल, जड कसं जाईन कले भारी.
फक्त तुम्हाला माहिती ते घेतला नाही, तुम्ही बघ घरच्यांना विचारा, तुम्ही होते घरी दिवसभर.
मला सगळं माहिती आहे कोमल,
हा, तुम्हाला सगळं माहिती असतं, सगळं माहिती असतं तुम्हाला.
कोण कधी काय करतं सगळं माहिती मला. सकाळी तुम्हाला सांगतोय, रोहिणी काय झालं,
काही नाही,
ती गेली चालली का मग माहिती आहे का?
ते गुन्हा केला आणि तिनं म्हणून गेली ती.
सकाळी हां सकाळी रितू जी आहे ना ती पलंगावरून पडली, त्या डोक्याला टेंगूळ आलं. तर सकाळपासून तेच घरामध्ये सगळं वातावरण तसं चालू आहे. सगळेजण सकाळी साडेसहालाच उठलेले आहेत. कल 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 केली पोरगी आता झोपलेली आहे. आणि त्या दोघांचं काय चालू आहे त्यांचं त्यांनाच माहिती बिचाऱ्यांना. आपण काय जास्त मला बोलत नाही बाबा, कारण की माय बापाला सगळ्यात जास्त काळजी असते, त्या हिशोबाने ते दोघंजणं काळजी घेतील. आता ते गादी खाली घ्यायचा विचार चालू आहे, कारण की ती रितू जी आहे ती रांगते सध्या आणि
ते एवढी नाही, ती डायरेक्ट उडी खाती ती, ते असं पुढं नाही चालत, असं बस वरती करती आणि डोकं असं कोलांटी उडी सारखं डायरेक्ट
तसं केलं तिने सकाळी आणि ती डायरेक्ट खाली पडली. डोक हां आणि लेकराच्या डोक्याला लागणं चांगलं नसतं हे मला माहिती आहे, पण काय करणार, होती चुकी एखादी वेळेस, जाऊ दे आता.
खाली असताना तसंच करते.
चला आता मी काय करतो, बारा वाजायला लागलेत, पटकन दिवशी जेवण करून घेतो एकदा, मग निघतो ऑफिसला. मी तुम्हाला एक थोड्या वेळात परत भेटतो, ठीक आहे? पिऊ बाय कर बा, पिऊ ए पिऊ बाय करा, बाय बाय बाय. चला मी तुम्हाला एका थोड्या वेळात परत भेटतो. काय चल ग ए शेमडे, बाय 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 बाय. चला जायची तयारी चालू आहे.
दवाखान्यात.
ओ चिंकडू चंबल का डाकू डाकू ये तू, तू डाकू आहे माझ्या. हा घेऊ तुला घेऊ. आज सकाळपासून बोर आहे बाबा, पडल्यापासून बोर झाली पोरगी. आणि हे बा इकडे माकड.
हाय पियू, घेतोय घेतोय. त्या रितूला घेतलं की बोललं की तिला पोटातच दुखतं तिच्या.
हो मग काय तू
बस झाली आता खुश तू? झाली खुश?
नाही ऋतू कम सुकली बाय
आ रितू पडली न बाबा म्हणून सुकली न रितू.
पडली ती सुकून गेलो बाय.
चांगले दोन दोन तीन तीन टुच्चू आहे आज, मजा आहे आज.
हा रात्रभर जेवण नाही आज. तीन तीन एका एका जागी बापू नाही काय केली घेतली तू बंद नाही करणार.
नाही पिवडे? हा आणि हे बघा इकडे नाही का माझ्या कडावर येऊन बसले. हट सोड, कॅमेरा नको पकडू, फटके देईन मी कॅमेरा पकडला तर. हम्म, चल जा तिकडं.
धरू दे धरू द्या.
नाही नाही पडत नाही पडत नाही, पाय ना. हा रितू चला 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 चला, कुठं जायचं?
काय ना काय ना
कुठं जायचं बेटा तुला? दवाखान्यात जायचं? तुला नाही बोलायले मी, हा तुला बोलत नाहीये.
तिची झोप मोडली ना.
सांग कोमल समजून हिला. कोमल तरी तुला बोलले पोटात कोण दुखायला लागलं?
हा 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 तिच्या माहिती जाते ना.
बस खाली, खाली बस, बस खाली, खाली.
स्वयंपाक स्वयंपाक पाणी स्वयंपाक पाणी स्वयंपाक पाणी.
नाही बसत, बस. कशी बसत नाही, कशी बसत नाही, बस.
हो बाई करते स्वयंपाक बाई करते.
खाली टाकू ना, खाली टाकू ना, तसं नको. सोड दिला खेळ आता.
पली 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 अंदर हा हा
तर इथं काय प्रॉब्लेम माहिती का, इथं अंगणवाडी नाहीये. चाललो मी, चाललो मी, जा. हा तर इकडे अंगणवाडी नाहीये म्हणून आता काय करायचं, इकडे दवाखान्यात जाऊन डोस द्यायचे.
बसू दे.
कोमल झाला असेल देऊन टाक मला वरण भात, चल बरं.
पोळ्या करते थांबव, भात नका करू.
हा जाऊ दे आता, दे जे ते.
नाही हो, ध्यान पीठ मळा नाही ना हो तुम्ही असं का?
तर केव्हा करते पोळ्या, जाऊ दे आता.
पोळ्याला काय लय वेळ लागतो काय? दोन तीन मिनिट.
बाय आबा आबा बाय.
चल इकडं चल. सानू सानू हाय का? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा आटपलं मग. दवाखान्यात जायचं बाबा, सरकारी दवाखान्यात. हे इंजेक्शन द्यायचे यांना. चल ये, चल घेतो म्हटलं ना मी. एक सेकंड बा मित्रांनो. हा हम्म, दे दे मामाला आवाज, मामाला आवाज दे.
<laughs> जोर जोर आरडती. हा, तर आता विषय काय माहिती का? हां, तर चला मी काय करतो आता, इकडे अंगणवाडी नाही आहे बघा, इकडे दवाखान्यात जाऊन इंजेक्शन द्यायला लागतात आणि मला पण निघायचं पटकन दिवशी. तर आई दादा जात आहे, रामभाऊ जात आहे, रोहिणी जाते, सगळेजण चालले ते. आणि सगळे चालले तुम्ही दोन गाड्या घेऊन चाललेत. हां, म्हणजे चार चार इंजेक्शन द्यायचे आणि आठ दिवस मग झोपून राहायचं, असं होणार आहे आता आमच्या घरी. आणि कोमल पटापटा पोळ्या करायचा प्रयत्न करते.
तुला नाही न्यायचं उद्या, तुला नाही न्यायचं उद्या.
उद्या घेऊन जायचे तुम्ही, देऊन या ना आज मग.
आजीला घेऊन यायचं आम्ही दोन दिवसांनी येईल आम्ही.
हां हां, आज तुम्हाला परी दिसणार नाही व्हिडिओत. रडू नको सांग पिऊ, मी नीट सांगाल तुला, रडू नको सांग. रिकाम राणी रडते अरे लेकर हे. दे दे मामाला आवाज दे, दे मामाला, दे मामाला आवाज. ती शानू पाय, शानू दिसली की शानू? हाय शानू, पिऊला हाय कर. <laughs> हम्म. तर आम्ही पूर्ण काळजी घेतो इथं उभं राहायची. तुम्ही म्हणता ना इथं पडून गेलं. कधी खात असते का असं? कधी खात असते का? अनार अन पेर अन बाप बाप बाप. हम्म, चला मी आता काय करतो, ते दोन मिनिटं देते तुला, घेतो. हा दे इकडे.
जाऊ दे ना माय. आपली आपली ताई नाही का?
हे बाई सीट.
आपा आबा आबा आबा, हे काय?
चल बेटा.
बघ बघ बघ. तू ऐक ऐक.
मम्मा पप्पा घेत नाही. तिचे बी पप्पा आहे ना थोडे थोडे तुझे, थोडे तिचे. रडलं नाही पाहिजे तिला. नाही, हे घेऊ, दुसरं घेऊ.
ॲक्च्युली ही माझ्या आवाजाला भीती बरं का. का ग रिते? ए रिते
लावली ना तेरी
काय ये, जा जा बापाकडे जा, ये
लावली ना.
चल. आवाज आवाज नाही पाहिजे, आवाज नाही पाहिजे, आवाज नाही पाहिजे मला.
ती दोघं चालले, तुम्ही दोघं चालले.
बस शांती शांती शांती.
घे ना मग खाली.
शांतीबाई कुठे गेली?
जा घेऊन.
हम्म झालं झालं. कोमल घे घे, चल लवकर दे. चला मी काय करतो आता, बस दे आवाज मामाला, मामा आवाज, मामाला आवाज दे, दे आवाज. तेव्हा तिकडं काय खायला पाहिजे. हां तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां तर ते काय आलं बाय, काय आलं बाय. चला बाय बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर सगळ्यांना, सगळ्यांना बाय कर, बाय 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 पियू. चला तुम्ही स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ छोटा झाला असेल त्यासाठी सॉरी. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. चला सगळ्यांना परत एकदा बाय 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 आंबा बाय बाय.